मला सांगा राजाभाऊ राऊत, मी लिहून आणतो. हे देवेंद्र फडणवीस आणि आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो.
चॅलेंज स्वीकारलं मी तुझं. तू जायचं देवेंद्र फडणवीस कोण लिहून घ्यायचं, आम्ही ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार आहेत. शिंदे साहेबांकडून घ्यायचं, अजितदादाकडून घ्यायचं. तुझे जे नावं घेतो महाविकास आघाडीचे त्यांच्याकडून मराठी लिहून आणते, नाही तर त्यांना राज्यातून पाडून टाकते.
महायुतीच्या सरकारला पाडून महाविकास आघाडीचं सरकार आणायचं हे जर तुमच्या मनामध्ये असेल, हे जर पाप असेल आणि जर तुम्ही खऱ्या अर्थानं मराठा समाजाच्या गरजूवंत पोरांसाठी लढत असाल इमानदारीनं, ह्या प्रश्नाची जर उत्तरं या महाविकास आघाडीला तुम्ही एक झुकतं माप दिले लोकसभेला, त्यांच्याकडनं लिहून घ्या. मला सांगा राजाभाऊ राऊत, मी लिहून आणतो. हे देवेंद्र फडणवीस आणि आणखीन कोण एकनाथ शिंदे कशी लिहून देत नाहीत मी बघतो.
चॅलेंज स्वीकारलं मी तुझं, चॅलेंज स्वीकारलं तुझं मी. तू जायचं देवेंद्र फडणवीस कोण लिहून घ्यायचं, आम्ही ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार आहेत. शिंदे साहेबांकडून घ्यायचं, अजितदादाकडून घ्यायचं, ते कागद घ्यायचा माझ्याकडे आणायचा, मी कागद मराठ्यांच्या हातात देतो. तुझे जे नावं घेतो महाविकास आघाडीचे त्यांच्याकडून मराठी लिहून आणते, नाही तर त्यांना राज्यातून पाडून टाकते.
तुम्ही मुख्यमंत्र्याला शिव्या देताय, तुम्ही उपमुख्यमंत्र्याला शिव्या देताय. आम्ही मराठा समाजामध्ये जन्माला आलो आणि आम्ही आमदार खासदार झालो म्हणून तुमच्या तुम्ही आमच्या आई माय काढता का? दादांचं हे वाक्य आहे, मी फुकलो असतो तरी हे राजे पडले असते, मी फुकलो असतो तरी हे राजे पडले असते, मी राजे आहेत म्हणून सोडून दिलं असा हात केला. मी माझ्या आई बापा शपथ खरं सांगतो, आज मला पण माझ्या सहनशीलतेच्या बाहेर जाऊन देऊ नका. मी तर तुम्ही फुकलेली करताना त्यापेक्षा शंभर फूट फुकलेली लेकरू आहे.
राजगाद्यांना किती मानणार आहे मी हे सगळ्यांना माहिती. ह्या श्रीमंत लोकांना काही गरज नाही आरक्षणाची आणि यांना मराठ्यांची पण गरज नाही. यांना फक्त राजकारणासाठी मराठा पाहिजे, त्यांना निवडून येण्यासाठी गोरगरीब मराठा पाहिजे. हा माझा ध्येय आणि उद्देश आहे गोरगरीब मराठ्यांना आरक्षण द्यायचं आणि तो एकतर्फी एका बाजूने आणि एक जीवाने मी त्यांच्यासोबत आहे, गोरगरीब मराठ्यांच्या गोरगरीब मराठे माझ्यासोबत आहे. त्यामुळं मराठ्यांपुढं हे असे लोक चिल्लर आहेत, असे किती काही ते किती हे त्याला दोष देऊन उपयोगच नाही. ती सगळी भाषा देवेंद्र फडणवीस साहेबांची.